नमस्कार, मी हरिदास किशनराव साळुंके, निलंगा तालुका अध्यक्ष, अजितदादा गट याचं मी काम करत आहे सध्या. सगळ्या सूरज चव्हाण साहेबांनी, अफसरबाबा शेख साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला तालुक्याचं पद दिलेलं आहे आणि माझं काम सध्या चालू आहे. आणि इथले आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी भरपूर आम्हाला सपोर्ट केलेले आहे आणि हर गावामध्ये त्यांचं काम चालू झालेलं आहे. आणि सामान्यातला सामान्य माणूससुद्धा त्यांच्यापाशी गेल्यानंतर त्यांचं काम होत आहे. त्यांनी सगळ्याला सपोर्ट करत आहेत. रस्ते असू, नाल्या असू, काही पण असू, सगळ्याचे म्हणजे गावातली कामं पूर्ण झालेली आहेत. कुणाचे राहिले बी असले तर ते चालू झाले आहेत. तरी बाबळगावच्या अमित देशमुख साहेबांनी जी इकडं निलंग्याला पार्सल पाठवलेलं आहे, ती पार्सल काही इथं जास्त दिवस टिकणार नाही. आणि त्यांचा स्वभाव म्हणा, त्यांचं काम म्हणा, सगळ्याला माहीतच आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्याने जास्त म्हणजे जास्तीत जास्त इथं आता एवढं 22 तारखेपर्यंतच राहणार आहेत, 23 तारखेला सुद्धा त्याने राहणार नाहीत, एवढं मी जाहीर करतो.